नमस्कार, M N News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
सांगा.
लोणावळा परिसरामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून सतत पाऊस पडत आहे आणि धुक्याचं वातावरण आहे, समोरचं दिसत नाही, व्हिजिबिलिटी कमी झालेली आहे. तर माझं जे पर्यटनाकरिता लोणावळ्या परिसरात लोक येत आहेत त्यांना आवाहन आहे, जे चालक आहेत तर आपल्या फ्रंट लाईट लावा, बॅक लाईट लावत चला, गाडीची कंडिशन आहे का तशी ती चेक करा आणि जर एखाद्या रस्त्यावरून पाणी जात असेल तर पुढे जाण्याचा धाडस करू नका. इथे घटना घडलेल्या आहेत वाहून जाण्याच्या, तरी याचं सक्तपणे पर्यटकांनी नोंद घेऊन त्याचं कारवाई करणे गरजेचं आहे. तसेच जिल्हाधिकारी यांचं एकतीस सातपर्यंत एक अप जिल्हाधिकाऱ्यांनी ऑर्डर पा पास केलेली आहे की धरण ब किंवा पर्यटन क्षेत्र यांच्यामध्ये आपल्याला जाण्याला मनाई आहे, त्याचं उल्लंघन झाल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि या आत्तापर्यंत आम्ही एक आठ गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक सतरा अठरा पर्यटकांवर कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी ह्या सूचनांचं तंतोतंत पालन करणं अपेक्षित आहे. तसेच लोणावळा ग्रामीण हद्दीमध्ये इंद्रायणी नदी जी पास होते त्याचं पातळी जशी वर होते तसं त्याचं पाणी जास्त होतं आहे. तर त्याप्रकारे आम्ही सर्व पोलीस पाटील यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत किंवा आमचे बंदोबस्तही लावलेला आहे की जिथे पाणी आहे त्यांना रेस्क्यू करत आहोत किंवा आम्ही गे काल एक कालच शिवदुर्गीच्या मदतीने एक सतरा पर्यटकांना आपण रेस्क्यू केलेला आहे. परंतु आणि सध्याच्या परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि काही असल्यावर तसं ताबडतोब रिस्पॉन्स देण्याची तजवीज ठेवली आहे.
ओके सर, आपलं नाव?
किशोर मारुती धुमाळ, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी M N News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.